मुंबईवरून अंबरनाथला जाणारी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटाची लोकल ही रुळावरून घसरलेली आहे. जवळपास हिचे पाच डबे घसरलेले आहेत. थेट आपण कल्याणला जाणार आहोत. घटनास्थळावरती काय नेमकं परिस्थिती आहे? मुंबईवरून अंबरनाथला जाणारी सकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटाच्या लोकलचे रुळावरून पाच डबे घसरल्यामुळे आज सगळ्यात मोठा अपघात येथे झालेला आहे. परंतु या अपघातामध्ये कुठल्याही कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसून कुठलाही प्रवासी यामध्ये जखमी झालेला नाही. ही सकाळची वेळ असल्यामुळे आणि विशेष म्हणजे अंबरनाथला जाणारी लोकल असल्यामुळे या लोकलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी नसल्यामुळे हा अपघात झाला जरी असला तरी यामध्ये प्रवासी नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी आणि जखमी झालेले दिसून येत नाहीत. परंतु मुंबईकडे जाणारे जे चाकरमानी आहेत यांचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल दिसून येत आहेत. जवळपास पाच ते सहा तास या ठिकाणी प्रवासी अडकून पडलेले आहेत. कुठेही जाण्यासाठी त्यांच्यामध्ये जाण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. मुंबईसारख्या ठिकाणी का चाकरमानी कामाला जात असतात, परंतु तिथेही त्यांना अशा पद्धतीची जाण्यासाठी कुठल्या प्रकारची सुविधा नसल्यामुळे संतप्त नागरिक जे आहेत त्यामध्ये संतापलेले आहेत. जाणून घेऊया प्रतिक्रिया आपण काय आहे. काय सध्या समस्या आहे इथे?
समस्या भरपूर आहेत आमच्या. तुम्ही प्रत्येक वेळेला रविवारी मेगा ब्लॉक घेता, तो कशासाठी घेता? प्रत्येक वेळेला तुमचा पॅन्टोग्राफ तुटतो, रूट तुटतात तुमचे आणि इतर काही डबे घसरतात वगैरे. तुम्ही जर रविवारी मेगा ब्लॉक घेत असाल तर तुमच्या ह्या घटना कशा घडतात? जर ह्या घटना घडल्या तर तुमच्याकडून तुमच्या सोयी व्हायला पाहिजेत. ताबडतोब तुमच्या बसेस किंवा काही व्हेकल्स तुम्ही आम्हाला दिल्या पाहिजेत. कारण का दादरला ज्या भेटीला महिला आमच्या काम करतात किंवा जे जेंट्स काम करतात त्यासाठी त्यांना कुठल्या सोयी नाही आहेत. तुम्ही सगळे मंत्री संत्री सगळे तुम्ही जे आहे ते मेट्रो बिट्रो तुम्ही ते वेस्टर्नला आणता, सगळे आणता. आमच्या कल्याण अंबरनाथ कर्जत खोपोलीपर्यंत काही तुम्ही आणत नाही. तुम्हाला फक्त मंत्री संत्री आणि नगरसेवक कशाला पाहिजे ते तुम्हाला फक्त तुमचं तुमचे जे जे मोठे मोठे तुमचे निवडणूक लढण्यासाठी आणि तुम्हाला सत्ता आणण्यासाठी पाहिजे. परंतु इकडच्या जे आमदार खासदार नगरसेवक जे मागणी करतायत तुमची सगळ्या पक्षात मागणी करतायत, कर्जत आणि कर्जतकडे आणि कर्जत खोपोलीकडे लक्ष द्या, अंबरनाथकडे लक्ष द्या, कारण तिकडून जो मॉब इकडे येत आहे त्यासाठी तुम्ही त्या सोयी झाल्याच पाहिजेत.
ठीक आहे. अंबरनाथला जाणारी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांची अंबरनाथ लोकल आहे, त्या लोकलचे पाच डबे घसरलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे पाच डबे घसरलेले आहेत. या संपूर्ण कामासाठी जवळपास पाच ते सहा तास लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकूणच या प्रकरणामुळे चाकरमान्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये हाल दिसून येत आहेत. Suresh Kate, Kalyan.